shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी pradip kulkarni. दिवाळीतील सर्व जे सण आहेत, लक्ष्मीपूजन असेल, धनत्रयोदशी असेल, आपण मनोभावे सर्वांनी पूजा केली, साधना केली. आपल्या चॅनलवरील गणपती स्थापनेपासून लक्ष्मीपूजनापर्यंत, पाडव्यापर्यंतचे सर्व व्हिडिओ आपण सर्वांनी बघितले. आपल्या खूप छान अशा कमेंट देखील आल्या, शंका आपण विचारल्या, मी देखील शंकांचं निवारण करण्याचा प्रयत्न केला. आपल्या चॅनलवरील सर्व दर्शक, सर्व सबस्क्रायबर यांचं मनापासून धन्यवाद. आणि दिवाळीनिमित्त आपल्या एक सबस्क्रायबर ताई आहेत, त्यांनी खूप छान असं गिफ्ट माझ्यासाठी पाठवलं, त्यांचं देखील मी मनापासून धन्यवाद मानतो. आपल्या सर्वांना या व्हिडिओद्वारे मी ती गिफ्ट दाखवत आहे. ओम श्री दीपदेवताय नमः. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट करणारा दिवा. प्रत्येक पूजेची सुरुवात आपण दिव्याच्या पूजनानं करतो. आपली ही भेटवस्तू माझ्यासाठी नक्कीच अनमोल आहे. आपल्या सर्वांचं प्रेम असंच राहू द्या. स्वामी महाराजांच्या कृपेनं आपल्या सर्वांच्या जीवनातील सर्व संकटांचं निरसन व्हावं, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात, हीच मी स्वामींच्या चरणी, माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करतो. लवकरच आपण पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ.